ज्या जेनेटिक सिस्टीमला घेऊन मी पैदा झालेलो आहे ती माझी प्रकृती. आता ती कुठल्याही प्रकारची असेल, आयदर वात, पित्त, कफ, नाही तर कॉम्बिनेशन. समजा वात प्रकृतीचा माणूस असेल तर तो कुठलीही कामं घाई गडबडीत करेल, पेशन्स खूप कमी असेल त्याच्याकडे, त्याचं बोलण्याची स्टाईल सुद्धा थोडीशी फास्ट असू शकेल. जर कफ प्रकृती असेल, संथ माणूस असतो, तो काहीही जास्त घाई गडबड करणार नाही, पण खूप स्टबन असतो, खूप मनाने स्ट्रॉंग असतो, हेल्थनी मस्त भरलेला असतो. पित्त प्रकृती म्हणजे कसा की गो गेटर असतो, त्याला जर टार्गेट दिलं की तो पकडून आणणार म्हणजे आणणार. सो इच प्रकृतीच्या अनुसार इच व्यक्तीला काय खायचंय, काय प्यायचंय, किती झोपायचंय आणि कुठले कुठले रोग होऊ शकतात आणि तो रोग त्या व्यक्तीमध्ये झाला तर तो रोग ट्रीट करायला किती डिफिकल्ट असू शकेल, हे अल्गोरिदम्स ऑलरेडी 5000 वर्षांअगोदर बनवून ठेवलेले आहेत आणि ते ग्रंथांमध्ये लिहिलेले आहेत. त्याच्या अनुसार आपल्याला ट्रीटमेंट इम्प्लिमेंट करायची असतात.